स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. सराईत गुन्हेगार असलेल्या दत्तात्रय गाडेला पकडण्यात पोलिसांना चौथ्या दिवशी यश आलंय. स्वारगेट पोलिसांच्या पथकाने त्याच्या गुनाट गावातूनच शुक्रवारी रात्री 1:30च्या सुमारास त्याला ताब्यात घेतलं. फरार झाल्यापासून आरोपी उसाच्या फडात लपून बसला होता. गुन्हे शाखा, स्थानिक पोलीस पथके त्याच्या मागावर होती. 250 पेक्षा अधिक पोलीस, स्थानिक नागरिकांची मदत यामुळे आरोपी दत्तात्रय गाडेला पकडण्यात यश आलंय. पोलिसांनी ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू केलं होतं, तिथे तो नव्हताच. आरोपी रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी 10:30 वाजता आला होता. त्यानंतर तो आल्याची माहिती नातेवाईकांनीच पोलिसांना दिली. दत्ता गाडेने नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली. माझी मोठी चूक झाली आहे, मला सरेंडर करायचंय असे सांगून तो तिथून निघून गेला. त्यानंतर पोलिसांनी या घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. डॉग स्क्वॉडही त्या ठिकाणी आणले. पोलिसांना त्याचा बदललेला शर्ट सापडला. त्या आधारे डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला, पण गाडे ज्या ठिकाणावरून आला होता तिथे परतलाच नाही. तो नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला. रात्री उशिरा 1:30 वाजता गुनाट याच गावातील प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि ग्रामस्थ यांना दत्ता गाडे दिसला. यानंतर त्यांनी आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान आरोपी आणि ग्रामस्थ यांच्यात झटापट देखील झाली. मात्र ग्रामस्थांनी आरोपीला पकडून ठेवले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.